नमस्कार, हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण ना शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची गावरान पद्धतीने ती पाहणार आहोत. इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतले, तर त्या वाफवून घेतलेल्या ते बघा. पहिले आहेत ना साफ धुवून साफ धुवून घेतल्या चिरून असं, आणि बघा गरम आहे तर अशा एवढ्या आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि इथे आपल्याला कांदा खोबरं याचं वाटण ते केलेलं असतं आमच्याकडे, त्याप्रमाणे कांदा खोबरं आलं लसूण हे घालून हे वाटलं जातं भाजून. तर इथे पळी भरून तेल घेतलेलं आहे मी कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कांदा घालायचा, जास्त कांदा वापरायचा नाही आहे, थोडा आपल्याला इथे कांदा वापरायचा आहे आणि ते थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही ते कांदा खोबऱ्याचं वाटण केलं आणि त्याच्यामध्ये आलं लसूण नाही घातलं तर बाजूला आलं लसूण पेस्टसुद्धा तुम्ही वापरू शकता, याच्यामध्ये नसेल घातलेलं तर. ते मी करून ठेवलेले कसुरी मेथी, जी आपली मेथी असते रेग्युलर ती आणायची. आता स्वस्त असते मेथी, त्यामुळे थोडी थोडी त्या मेथीमधली पानं बाजूला करायची आणि अशी पंख्याखाली आपल्याला वाळवून घ्यायची आहे, उन्हामध्ये लावायची नाही तिला वाळायला. अशी अजून एक दिवसाने छान असं कुरकुरीत होऊन जाईल. हे पहा कांदा असा थोडासा आपला फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा टोमॅटो घालायचा आहे, थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. हा बघा शिवायसेना आमचा स्वयंपाक करताना नेहमी इथं उभा राहतो, लय त्रास देतो, स्वयंपाक तर करूनच देत नाही, हो ना. दीदी गेली स्कूलला की हे असंच यायचं, इथे डब्बा घ्यायचा आणि वरती उभा राहून स्वयंपाक करायचं. शिवांश करतो, मी फक्त त्याच्याबरोबर मदत करते ना शिवा. हम्म त्याला बाहेर खेळायला नको, टी व्ही नको, काही नको, जिथे आपण तिथे तो. इथे थोडंसं असं आपण घ्यायचं. आता याच्यामध्ये मसाले घालूया. इथे एक चमचा कुठला धने पावडर घातले, एक चमचा. आता एक चमचा लाल मिरची पावडर. शिवू तिखट डोळ्यात जाईल. आणि आपण शेवगा शिजताना ना हळद वापरली आहे, हळद आणि थोडासा मिठाचा वापर केलेला आहे इथे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडी पाव चमचा इतकी हळद वापरायची. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जास्त असं तिखट असेल तुम्ही लाल मिरची पावडर तुम्ही जास्त वापरू शकता इथे. इथे जो मसाला आपण कांदा खोबरा आणि आलं लसूण यांचं वाटण करून ठेवलं होतं तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आता थोडासा असं मिक्स करून छानपैकी घेतलेलं आहे बघा. पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.
मसाला छान असा आपण तेलावरती फ्राय करून घेतला आहे. ओ याच्यामध्ये आपण त्या पाण्यातून शेंगा गाळून घेतलेले आहेत. फक्त शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. जो पाणी घेतला आहे आपण उकडलेला तो नाही घ्यायचा याच्यामध्ये, तो टाकून द्यायचा आपल्याला. आपण जास्त असे शेंग शिजवून घेतली नाही, आपल्याला इथे एक दुसरी उकळी काढून शेंग थोडीशी शिजवून घ्यायची अजून. पण मसाल्यामध्ये आपण हे थोडा वेळ असं घेतलं तर थोडंसं झाकण ठेवायचं. मिठाचा आपण पहिल पहिला केलेले आहे आणि जो वाटलेला मसाला असतो माझ्याकडे तर त्याच्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे मला जेवढा लागेल तेवढा मी मीठ वापरणार आहे. तुम्ही इथे चवीनुसार मीठ वापरू शकता. याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण काढून घ्यायचं, छान असं वाफ आलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आपल्याला. आणि गॅस मोठा करून आता एक उकळी आणून घ्यायची. मस्त आपली शेंगांची अशी गावरान रस्सा भाजी तयार होते. थोडंसं मीठ कमी तर चवीला मी थोडं मीठ वापरलं आणि एकदा मिक्स करून त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची. हे पहा आपला शेवग्याचा रस्सा तयार आहे.